hamidansari नावाचा मुंबईचा मुलगा फेसबुकवरून पाकिस्तानच्या एका मुलीच्या प्रेमात पडतो. दोघंही एकमेकांच्या इश्कमध्ये बुडून जातात. अन एक दिवस प्रेयसीला भेटण्यासाठी मुंबईचा हमीद थेट पाकिस्तान गाठतो. तेही कसला व्हिसा वगैरे न काढता. India to Pakistan via Afghanistan. प्रेयसीच्या गावात पोहोचल्यावर आता तिला भेटणार इतक्यात त्याला भारतीय जासूस म्हणून अटक होते. त्याच्यावर पाकिस्तानी न्यायालयात मुकदमा चालवला जातो. पाहता पाहता सहा वर्ष लोटतात, पण हमीद भारतात परतत नाही. तो जिवंत आहे की मेलाय याचा कसलाही पत्ता त्याच्या घरच्यांना नसतो. आणि अखेर शिक्षा पूर्ण करून नोव्हेंबर दोन हजार बारा साली पाकिस्तानला गेलेला हमीद सहा वर्षानंतर waghaborder वरून भारतात येतो. पाकिस्तानी सीमा ओलांडून भारतात येताच हमीद जमिनीचं चुंबन घेतो आणि त्याचे डोळे अश्रूंनी ओले होतात. आहे की नाही एकदम फिल्मी लव्ह स्टोरी? चला तर मग जाणून घेऊयात हमीद अन्सारीच्या India to Pakistan via Afghanistan या फिल्मी लव्ह स्टोरीबद्दल. हॅलो, मी अदिती. हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. mumbai स्वप्नांची नगरी. भारतातल्या अनेक छोट्या मोठ्या खेड्यातून कित्येक जण या मायानगरीत आपली स्वप्न पूर्ण करायला येत असतात. याच सिटी ऑफ ड्रीम्समध्ये राहणाऱ्या हमीदला मात्र पाकिस्तानातील एका अप्सरेचं स्वप्न पडलं. मुंबईत एक से बडकर एक सुंदरी असताना हमीदला सोशल मीडियामधून ओळख झालेली आणि पाकिस्तानात वास्तव्य करणारी एक मुलगी आवडली. नुसती आवडली असती तर गोष्ट एक वेळ ठीक होती, पण शाहरुख खानच्या वीर झारा चित्रपटाप्रमाणे मुंबईत राहणाऱ्या हमीद अन्सारीला पाकिस्तानच्या त्या मुलीवर प्रेम झालं. फेसबुकवरून झालेली यांची मैत्री इश्कमध्ये कधी आणि कशी रूपांतरित झाली हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. आता रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ हमीदचं चॅटिंग सुरू झालं. चॅटिंग करत करत ते एकमेकांच्या प्रेमात अकंठ बुडाले व त्यांनी प्रत्यक्षात भेटण्याचं ठरवलं. आणि I T engineer असलेला, एम बी एचं शिक्षण घेतलेला हमीद आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी मुंबईतील घरदार सोडून पाकिस्तानला गेला. मात्र पाकिस्तानात पाऊल ठेवताना त्यानं एक चूक केली. व्हिसा नसताना हमीद पाकिस्तानला गेला. कोणाच्या तरी मदतीने हमीदने अफगाणिस्तान मार्गे पाकिस्तानमध्ये प्रवेश केला. हमीद ज्या मुलीला भेटण्यासाठी पाकिस्तानला आला होता ती मुलगी खैबर पख्तूनख्वा प्रांतातील कोहाटची राहणारी होती. हमीद सही सलामत कोहाटपर्यंत पोहोचला. आता काही वेळातच तो त्याच्या प्रेयसीला भेटणार, पण तितक्यात काळाने घात केला. पाकिस्तानी पोलिसांनी हमीदला घेराव घातला. व्हिसा नसल्याच्या कारणावरून आणि जासूस असल्याच्या संशयावरून हमीदला पाकिस्तान पोलिसांनी अटक केली. आपला देश घरदार सोडून प्रेयसीला भेटण्यासाठी आलेल्या हमीदला तिचा साधा चेहराही पाहता आला नाही. तर दुसरीकडे पाकिस्तानने हमीदवर जासूसीचा आरोप लावला. बेकायदेशीरपणे प्रवेश आणि हेरगिरीच्या गुन्ह्याखाली त्याला जेलमध्ये डांबण्यात आलं. पाकिस्तानच्या न्यायालयात हमीदवर मुकदमा चालवण्यात आला. तो कसा भारतीय हेर आहे हे पाकिस्तानी सरकारकडून कोर्टात सांगण्यात येत होतं. पाकिस्तानात हमीदचं कोणीच नव्हतं, त्यामुळे आता काय करावं हे त्याला कळत नव्हतं.
इकडे मुंबईतील त्याच्या आई वडिलांना आपला मुलगा जिवंत आहे की मेलाय याचा पत्ताही नव्हता. अशात झीनत शहजादी या महिला पत्रकाराला हमीदबद्दल कळालं. झीनतने या प्रकरणी बरंच इन्व्हेस्टिगेशनही केलं आणि खरं काय आहे ते जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला. प्रकरण संवेदनशील असल्याने हमीदबाबत अधिक खात्री करून घेण्यासाठी झीनतने हमीदच्या मुंबईतील आई वडिलांशी संपर्क केला. हमीद खरोखर हेर नाही ना याची तपासणी केली. नंतर हमीद ज्या पाकिस्तानी मुलीला भेटण्यासाठी आला होता त्या मुलीला झीनत स्वतः कोहाटला जाऊन भेटली. त्या मुलीने आपली ओळख उघड करण्यास नकार दिला. हमीद आणि सदर मुलगी यांच्यातील नात्याबाबत मुलीच्या मित्रांना आणि काही नातेवाईकांना माहिती होती. त्यांना भेटल्यानंतर झीनतला हमीद निष्पाप असल्याचा विश्वास आला आणि मग हमीदला सोडवण्यासाठी हर एक मदत करण्याची झीनतने तयारी केली. यामध्ये पाकिस्तानातील मानवाधिकार वकील रक्षंदा नाज यांनी सुद्धा झीनतला सहकार्य केलं. तर इकडे भारतात हमीदच्या वडिलांनी मुलाला सोडवण्यासाठी आपली बँकेची नोकरी सोडली आणि भारत सरकार, पाकिस्तान एम्बसी, सर्वोच्च न्यायालय अशा चक्रा सुरू केल्या. पाकिस्तान हमीदला हेर म्हणून सिद्ध करण्यात कोणतीही कमी पडू देत नव्हते. तर पाकिस्तानी मीडिया मानवाधिकाराचा मुद्दा उपस्थित करून रॅशनल भूमिका मांडत होते. अखेर खूप दिवस चाललेल्या खटल्यानंतर हमीदला तीन वर्षांची कोठडी सुनावण्यात आली. मात्र तरीही हमीद माघारी परतेल असं कोणालाही वाटत नव्हतं. पण सर्वांच्या प्रयत्नांना यश आलं आणि हमीदला रिहा करण्याचा पाकिस्तान सरकारने निर्णय घेतला. हमीद तब्बल सहा वर्ष पाकिस्तानच्या तुरुंगात राहून जेव्हा भारतात परतला तेव्हा waghaborder वर त्यानं पहिल्यांदा आपल्या भारताच्या जमिनीचं चुंबन घेतलं. भावनिक होऊन तो ढसाढसा रडला. कॅमेऱ्यात ही सारी दृश्य टिपली गेली आणि संपूर्ण भारतात हमीदची गोष्ट चर्चेत आली. हमीद ज्या मुलीला भेटण्याकरता सीमा ओलांडून पाकिस्तानला गेला होता तो त्या मुलीला आजही भेटू शकलेला नाही. आजच्या या काळात हमीदची लव्ह स्टोरी खरंच कोणालाही फिल्मी वाटावी अशीच आहे. बाकी तुम्ही सुद्धा कधी कोणाच्या प्रेमात पडून अशा काही करामती केल्यात का? असतील तर त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी हटके स्टाईलमध्ये ऐकण्यासाठी hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.